ओ वलवा, ओ
वलवा गाड्या बिंजोरची महत्वपूर्ण गाडी सुटते, पायथ्यावरून लक्ष द्या.
सोपं काम नाहीये सुट्टी मेकरचा खाली तिकडं सरदार भाऊ कांबरे, सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात. आणि गाड्या सुटल्या,
गाड्या सुटल्या बघा, बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या.
सुंदर अशा गाड्या पाहते दुजबीना, सुंदर अशी गाडी पाहते, सैराट पोहतोय
आणि डावीला सुंदर अशी गाडी पळते बघिराची गाडी. सुंदर गाड्या, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे. उजवीला सुपर फास्ट गाडी पळते सैराट आणि किस्मतची गाडी. इकडे बघिरा आणि वरदानची गाडी. कोणाचा बिंदोरचा मानकरी.
लढत हली काठाखीर आणि अखेर निर्वाद वर्चस्व आता आलेला शर्यतीमध्ये उजवी साईड म्हणजे धन्यवाद. सुंदर अशा सुपर 5 4 गाड्या पाहिल्या, निकाल घेतला पंकज ड्रायव्हर चांदपकरांना बिंजोरच्या गोदालाचे मानकरी संस्कृती अनिल शेठ पाटील घेसरकरांचा डोंबिवली एक्सप्रेस सैराट पाला आणि सैराट सोबत ज्या बैलांना किस्मत या बैलगाडी शर्तामध्ये आजमवली असा प्रभाकर शेठ दिसले आशीर्वाद एंटरप्राइजेसचा किस्मत पाला आणि सुनील शेठ पाटील घेसर यांच्याकडनं समालोचन करण्यासाठी 500 इनाम, आपलं अभिनंदन आहे. अहो ही प्रॉन्स गाडी काढाना किती वेळा अनाउन्समेंट करायची?